नमस्कार मित्रांनो, Swad Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मोदक. त्याकरिता इथे मी 1.5 वाटी इतका रवा घेतलेला आहे, 1 वाटी गूळ, 1 वाटी खोबरं, तूप, वेलची पावडर आणि ड्रायफ्रुट्स. आता वळूया कृतीकडे. आता आपण पहिला हा रवा वाटून घेऊया. अशा प्रकारे रवा बारीक वाटून घेतलेला आहे. आता वळूया पुढच्या कृतीकडे. मी एक कढई ठेवली आहे, आता त्यामध्ये मी तूप घालत आहे. आता हा जो रवा आपण बारीक वाटून घेतलाय तो घालायचा आहे आणि हा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. रव्याला छान सुगंध यायला लागलेला आहे आणि त्याचा कलरही थोडासा चेंज व्हायला लागलाय. आता या स्टेजला आपण यामध्ये ओलं खोबरं घालूया. हा किसलेला खोबरं आहे, 1 वाटी इतका मी खोबरं घातलेला आहे. आता तो पण आपण याच्यामध्ये परतवून घेऊया. आता यामध्ये मी ड्रायफ्रुट्स घालत आहे आणि 1 चमचा इतका मी वेलची पावडर घालत आहे. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेते. आपलं मिश्रण व्यवस्थित परतवून झालंय. आता या स्टेजला मी यामध्ये गूळ घालते. आता हे गूळ पण आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता गूळ वितळायला लागला आहे. आता मी यामध्ये थोडंसं दूध घालत आहे. आता अजून एक वाटी मी यामध्ये दूध घालते आणि आपण हे वाफेवर ठेवूया. आपलं पुरवण तयार आहे. आता हा थंड झाला ना तर आपण मोदक वळायला घेऊया. मी मोदकाचं भांडं घेतलंय आणि त्याला मी तेल लावून घेतलंय आणि आता हा सारण त्यामध्ये भरत आहे. तुम्ही बघू शकता छान असा मोदक तयार आहे.